भाजीपाला पिकात गांजा पिकवला, पोलिसांनी छापा मारून 13 लाखांचा माल जप्त केला. साळमळगेवाडी, तालुका जत येथे भाजीपाला पिकात लागवड केलेला 130 किलो गांजा जत पोलिसांनी छापा मारून जप्त केलाय. गांजाची किंमत सुमारे 13 लाख रुपये. या प्रकरणी संजय प्रभाकर गिरीबुवा, वय वर्ष 47, राहणारी साळमळगेवाडी याला अटक केलेली आहे. जत पोलीस ठाण्यापासून 18 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या साळमळगेवाडी येथे संजय गिरीबुवा यांनी त्याच्या शेतात भाजीपाला पिकामध्ये गांजाची लागवड केल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे आणि त्यानुसार जत पोलिसांनी पंचांना घेऊन साळमळगेवाडी गाव गाठले. तेथे तारांचे मंडप बांधलेले होते. भाजीपाला पिकात संजय गिरीबुवा हा मशागत करायचा. पोलिसांनी तपासणी केल्यानंतर मिरची, घेवडा, वांगी, भेंडी या पिकांमध्ये ठिकठिकाणी गांजाची लागवड केल्याचं दिसून आले. पोलिसांनी पिकाची तपासणी करून 6 ते 8 फूट उंचीची 18 झाडे जप्त केली आणि जप्त केलेली गांजा पोत्यात भरून वजन केले तेव्हा तो 130 किलो वजन भरलं. त्याची किंमत 10,000 रुपयांप्रमाणे 13 लाख रुपये एवढी असल्याचं स्पष्ट झालं आहे. गिरीबुवा याला गांजाची लागवड केल्याप्रकरणी अटक केली. त्याच्या विरोधात गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ कायद्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस उपनिरीक्षक प्रशांत चव्हाण यांनी याबाबत फिर्याद दिलेली आहे. दरम्यान पोलिसांच्या कारवाईनंतर परिसरात याची चर्चा रंगलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.